घ्या घ्या घ्या, साखर घ्या. तिची म्हणा 100,000 झाली आपली, 100,000. अरे एवढा काय जोक आहे होय त्यो? तुमचा आशीर्वाद आहे, तुमचा पाठिंबा आहे माऊली. असाच पाठिंबा राहू दे. सगळ्यांचं मनपूर्वक आभार. होय होय होय, तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलं सा, पाठिंबा तुमचा हाय. दक्कनचा राजा ज्योतिबा, स्वयंभू राजा माझा कोल्हापूरची आई अंबाबाई, सगळ्यांचा आशीर्वाद मला हाय. तुम्ही आहे म्हणून मी आहे ना, तर कुठला एवढा पल्ला तिची म्हणा लांबपर्यंत गाठू शकते होय? हा काय गाठले तिची म्हणा सगळीने? मला म्हणजे 100 झाले म्हणजे चांगलं घाला चांगलं. तर आम्ही गरीब कशाला मोठेपणा लावायला माऊली, जे हाय ते हाय. बाकी तुम्ही सगळीजण व्यवस्थित राहा बघा, मला काय घेणं देणं नाही. काय चुकलं माकलं असेल का नाही पदरात घ्या, हसत राहा. कलियुग आले, सगळेजण पैशाच्या मागे लागल्या, सगळ्यांनी गाडी घोडा बंगला बिंगला सगळं पाहिजे आहे. बायका पोरं आई भाऊ बहीण सगळेजण त्यातच सगळी गुरफटलेली आहेत. कोण हसना झालाय, हसायचं माहीतच नाही कुणाला. हसल्यावर माऊली आयुष्य वाढते म्हणत्यात. हसत राहा, आनंदी राहा. परत एकदा गणी तुमचं शतशः आभार, मला इथं पण सपोर्ट केला असा. काय चुकलं माकलं असलं पदरात घ्या. रामकृष्ण हरी. पाया पडतो.